शिवसेनेच्या वतीने डहाणूमध्ये हे कार्यकर्ता मेळावा आयोजन करण्यात आले होते. स्थानिक स्वराज्य निवडणुकांसाठी मोर्चा बांधणीला वेग सध्या दिसतोय. पालघर जिल्ह्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा बिगुल वाजलाय आणि त्याच पार्श्वभूमीवर डहाणू विधानसभेतील शिवसेनेचा भव्य कार्यकर्ता मेळावा उत्साहात पार पडला. डहाणू येथील दशश्री माळी हॉलमध्ये झालेल्या या मेळाव्यास पालघर संपर्क प्रमुख रवींद्र फाटक यांच्या प्रमुख उपस्थितीत कार्यकर्त्यांचा प्रचंड उत्साह पाहायला मिळाला. या मेळाव्यात उपनेते निलेश सांबरे, जगदीश धोडी, राजेश शहा, जिल्हा प्रमुख कुंदन संखे, आमदार राजेंद्र गावित, माजी आमदार मनीषा निमकर, प्रवक्ते केदार काळे, महिला संघटक वैदेही वाढाळ, युवा सेनेचे साईराज पाटील, सुशील चुरी, पिंटू गहला, राजू पाटील, कल्पेश भावर, नरेश धोडी, तालुका प्रमुख हेमंत धानमेर आदी मान्यवर उपस्थित होते. मेळाव्याला मोठ्या संख्येने कार्यकर्ते, पदाधिकारी, महिला आणि तरुणाईने उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. अनेक महिलांनी याच व्यासपीठावर शिवसेनेत प्रवेश करून भगवा झेंडा हाती घेतला. शिवसेना उपनेते निलेश सांबरे यांनी आपल्या भाषणात ठणकावून सांगितले, यावेळी डहाणू नगर परिषदेवर भगवा फडकवाच, रावणाचे दहन करा आणि शहरातील हुकुमशाही मोडा. डहाणूला येताना रस्ते, गटारे, बकाल व्यवस्था पाहिल्यानंतर त्यांनी स्पष्ट शब्दात इशारा दिला की शिवसेनेला कमी समजू नका. आम्ही पालघर आणि बोईसरमध्ये हा आमदार निवडून आणलेत. एकला चलोचा नारा दिला तर आम्हालाही निर्णय घ्यावा लागेल. जिल्हाप्रमुख कुंदन संखे यांनी कार्यकर्त्यांना आवाहन केलं की प्रत्येक घराघरात एकनाथ शिंदे साहेबांचे विचार पोहोचवा. नगर परिषद, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद या तिन्ही स्तरांवर भगवा फडकवण्याची जबाबदारी आता प्रत्येक शिवसैनिकाने घ्यावी. माजी आमदार मनीषाताई निमकर यांनी कार्यकर्त्यांच्या भावनांना वाचा फोडली. त्यांनी म्हटले, कार्यकर्त्यांवर विश्वास ठेवा, आपण सर्व बाळासाहेब ठाकरे यांचे खरे शिवसैनिक आहोत. तर उपनेते जगदीश धोडी यांनी सांगितले की या निवडणुकीत कोणताही बाहेरचा नेता नाही, उमेदवार तुमच्यातलाच कार्यकर्ता असेल. प्रत्येक गावात, प्रत्येक मतदारसंघात शिवसेनेची विचारधारा पोहोचवा आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचे कार्य मतदारांपर्यंत न्या. या मेळाव्याच्या निमित्ताने शिवसेनेच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी मोर्चा बांधणीला वेग आलाय. कार्यकर्त्यांचा उत्साह, भगव्याची निष्ठा आणि महिलांचा सहभाग पाहता डहाणू ते पालघर सर्वत्र भगवा पुन्हा फडकवण्याचा निर्धार स्पष्टपणे दिसून आला.
काही जिल्हाध्यक्षांनी सांगितलं, बाजूच्याच एक पन्नास मीटरवर त्यांचं ऑफिस आहे आणि ह्याच ऑफिसमध्ये सांगितलं. पहिले कसे सांगायचे, अरे हम तो अस्सी टक्का है, बीस टक्के में सब कुछ है. परंतु त्या जिल्हाध्यक्षाच्या स्वतःच्या विधानसभा कार्यक्षेत्रामध्ये भाजपाचा आमदार निवडून येऊ शकला नाही, हे दुर्भाग्य आहे. परंतु या महायुतीच्या शिवसैनिकांच्या आणि भाजपाच्या आणि राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांच्या बळावर या पालघर जिल्ह्यामध्ये पाच आमदार निवडून आले, त्यापैकी एक सन्माननीय आमदार बहुसंख्येने इथे उपस्थित आहेत. उगाच मिठाचा खडा टाकण्याचा प्रयत्न करू नका. डहाणूमध्ये नगर परिषद निवडणूक आहे आणि सर्वसाधारण सीट लागलेली आहे. डहाणूमध्ये ज्या प्रश्नांचा हॉप इथे लोकांनी केला, डहाणूमध्ये सत्तेमध्ये तुम्ही होता, तुम्ही काय केलं ते डहाणू करता? आजही डहाणूमध्ये आल्यानंतर अजूनही ग्रामीण दुर्गम असं आम्हाला सांगावं लागतं, ही खंत आहे. तुम्ही जर इकडचे नगराध्यक्ष होता तर डहाणूचा विकास का झाला नाही आमचा प्रश्न आहे. आणि तुम्ही जर पुन्हा, माझं आव्हान आहे, उभं राहावं आणि आम्हाला आमच्या नेतृत्वाने आदेश द्यावा, शिवसेनेचाच उमेदवार या डहाणू नगर परिषदेला निवडून येईल. आणि काळ्या दगडावरची भगवी रेखा आहे आणि कुठल्या भ्रमात राहू नये. जिल्ह्यातल्या कार्यकर्त्यांना एकत्र करायचं आणि व्यासपीठावर दाखवायचं हम तो बडे हो गए. काय नाही, तळागाळातले कार्यकर्ते तिकडे बसलेले आहेत. तुम्हाला चारी मुंड्या चीत केल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही ज्या वेळेला एखादी भूमिका मांडता त्यावेळेला तुम्ही जर कानोसा घ्या त्या डहाणूमधला, तुमच्या केलेल्या कार्यातून किती लोकांना तुम्ही दुखावलंय, त्या डहाणूच्या शहरात तुम्ही काय विकास केलाय हे लोकांसमोर सांगा आणि पुढे जा. आणि आमची मागणी आहे, आज संपर्क प्रमुख आदरणीय पाटील साहेब इकडे आहेत, मी तुम्हाला एक जिल्हा प्रमुख म्हणून विनंती करतो की आम्हाला तुम्ही मुभा द्या. या पालघर पालघर जिल्ह्यामध्ये येणारी निवडणूक शिवसेनेला स्वबळावर लढण्याची कार्यकर्त्यांची भावना आहे आणि त्या भावनेचा आदर आपण राखावा आणि तसंच आपण शिंदे साहेबांना सांगावं, ही आमची आपल्याला विनंती आहे. आणि माझी तुम्हाला सर्वांनाच कार्यकर्त्यांना विनंती आहे, आपण सर्व चांगले तळागाळातले कार्यकर्ते आहोत.